मित्रांनो बघा, आता ह्या 32 व्हिडिओमध्ये आपल्याला भारतातल्या 32 ब्रीडची माहिती घ्यायची. शेळी पालनाच्या ज्या 32 जाती आहेत रजिस्टर्ड ब्रीड भारतामधल्या. आता अजून बी काही शेळ्यांची माहिती घेऊया. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला Haidrabadi या जातीविषयी माहिती मिळवायची. हैदराबादीची मादी कशी असते, हैदराबादीचा नर कसा असतो ब्रीडर, हैदराबादीच्या शेळीचे पिल्ले कसे असतात, याचं मार्केट काय आहे आणि ह्या जाती ओळखायच्या कशा सर, याला किमती किती मिळतात आणि याचं पालन पोषण पण कसं केलं जातं, हे जे तुमच्या मनातले 5-6 प्रश्न आहेत या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. सगळ्यात पहिले मी सतीश रणेर तुमचं मनापासून स्वागत करतो आधुनिक शेती चॅनलवरती. का? कारण आपण शेळी पालनातलं सगळं ह्या चॅनलवरती सांगत आहोत. ठीक आहे. पहिला मुद्दा, Haidrabadi जात काय आहे? बघा, हैदराबाद, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्रातल्या तसेच गुजरात वगैरे वेगवेगळ्या राज्यामध्ये पण ह्या ब्रीडला खूप जास्त मागणी आहे. Haidrabadi ही एक ब्रीड थोडीशी एक्सपेन्सिव्ह म्हणजे थोडी महागडी ब्रीड आहे. का? तर हिचं संगोपन क्वालिटीनुसार केलं जातं. आता याच्यात क्वालिटी कशी आहे? दोन प्रकारच्या क्वालिटी आहेत. एक आहे पिंक त्वचा, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, गुलाबी रंगातली त्वचा असलेले. याची खासियत असते याच्या कानाची लांबी. आता हे 5 महिन्याचं पिल्लू आहे, पण याच्या कानाची लांबी आणि कानाची रुंदी ही ह्या नसलची किंवा ह्या जातीची सगळ्यात मोठी वैशिष्ट्ये. आणि हा आहे ब्रीडर. आता ह्या ब्रीडरचे कान बघा तुम्ही, 21 इंच लांबी जवळपास आणि 8 इंचापर्यंत रुंदी येते. याच्यामध्ये दोन मुख्य कलर पाहायला भेटतात, एक नासी आहे आणि दुसरा आहे हा पिंक. पिंक म्हणजे गुलाबी. आता याच्यात बघा, आता Haidrabadi जर सांगायला गेलं तर ही अशी एक वेगळी ब्रीड आहे, म्हणजे पतिरा आपल्याला काही जणांना तोतापरीसारखी, काहीला जमुनापरीसारखी किंवा ह्यासारखी वाटू शकते, पण ही स्पेशल याच्यातल्या जागवार वगैरे अशा 2-3 लाईन पण प्रसिद्ध आहेत. तर ही झाली Haidrabadi नसलची बोकडं. हे झालं पिल्लू, हे 5 महिन्याचं पिल्लू आहे. बकरी ईदचं मार्केट. आणि दुसरा मुद्दा म्हणजे शौकीन लोक जे शौकसाठी पाळतात, आम्हाला काहीतरी शेळीपालन करायचे, त्या लोकांसाठी ही ब्रीड खूप जास्त महत्वाची. 10 लाख, 15 लाख, 20-20 लाखापर्यंत हैदराबादीचे बोकडं त्याला A1 क्वालिटीचे आणि प्युअर क्वालिटीचे विकले गेलेले आहेत. इतिहास आहे, साक्षी आहे, यूट्यूब इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. मी तुम्हाला वेगळ्या गोष्टी सांगत नाही, पण क्वालिटी तशी लागते. तर त्या लाईनमध्ये आता इथं जर माद्या जर पाहायला गेलं तुम्ही, अशा स्वरूपाच्या माद्या असतात. त्याचबरोबर ही एक मादी आहे जी डार्क कलरमध्ये आहे आणि एक बोकड आहे Haidrabadi मधलाच, जो अनमोल नावाचा ब्रीडर आहे हैदराबादीचा, त्याचा बच्चा आहे हा. तर हे बोकडं पण तुम्हाला पाहायला भेटतात. हे बघा, याच्या कानाच्या लांबी बघू शकता. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की Haidrabadi लाईन अशी आहे. तर याच्यामध्ये उंची मॅटर करत नाही, कलर, त्याच्या नाकाचा पंच, डोळे, शिंगाची बारके, त्याची लेंथ आहे तिथली आणि कानाची लांबी आणि रुंदी, ह्या गोष्टी मॅटर करतात. आता तुम्ही म्हणाल सर याचं संगोपन कसं करायचं? बघा, Haidrabadi ही काय तुम्हाला शेतामध्ये आपल्या गावरान किंवा उस्मानाबादी शेळ्यासारखी फिरायला नेऊन तिथे चारून आणून पोसण्यासारखी ब्रीड नाहीये. याच्यात कसं असतं, 2 पैसे लावावे लागतात, 30, 40, 50 हजारापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या माद्या येतात, त्याचे पिल्लं आपल्याला तयार करावं लागतात. जसं आता हे 5 महिन्याचं पिल्लू आहे, तर आता हे पिल्लू जर पाहिलं तर आताच इक्बाल भाईनं सांगितलं आम्हाला की 1.5 लाख रुपयाला हे पिल्लू मागितलंय. 1.5 लाख रुपयाला पिल्लू विकायचं म्हणल्यावर मादीवर बी किंमत लावावी लागते. तर ही घरी किंवा तुमच्या फार्मवरती किंवा घराच्या शेजारी ही तुम्हाला संगोपन करायची ब्रीड आहे. याच्यासाठी सुका चारा जास्त वापरला जातो. बघा इथं आता ह्या टोपल्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर हे तुरीचा भुसा आहे.
हा तुरीचा भुसा इथं देऊन तुरीच्या भुशावर, हरभऱ्याच्या भुशावर किंवा मग जे दाना मिश्रण असतं मका वगैरे त्याचं, तर हे दाना मिश्रण टाकून याचं संगोपन केलं जातं. जागेवरच सोय असते, यांना काही फिरण्यासाठी बाहेर फार मोठा परिसर लागतो किंवा आपल्या जे काही बंदिस्त शेळीपालन असतं ना, एक शेड आणि समोरची मोकळी जागा, असं नाहीये. इथं बघा 5 बाय 3चा केज आहे. ह्या केजमध्ये एक शेळी या ठिकाणी ठेवलेली आहे. इथं आहे 4 बाय 3चा एक केज आहे, याच्यामध्ये एक बोकड ठेवलेला आहे. हा 4 बाय 4चा किंवा 4 बाय 5चा पिंजरा आहे, त्याच्यामध्ये एक बोकड ठेवलेला आहे आणि हा इथंच असतो. याला बाहेर ठेवायची सोडायची गरज नाहीये, फिरवून आणायची बी गरज नाही, काय नाही. बघा पंख्याची सोय व्यवस्थित केलेली आहे, लाईट, हवा, व्हेंटिलेशन आणि जमिनीपासून उंचावरती एक जवळपास 1.5 फुटावरती लाकडी फळ्यांचा वापर करून लोखंडाचे पिंजरे तयार करून यांचं संगोपन केलेलं आहे. पाणी जागेवरच, चारा सुद्धा जागेवरच. जास्त ओला चारा नाही टाकला जात, टाकला जातो, तुम्ही ओला चारा भरपूर टाकला तर, पण कोरडा चारा जास्त प्रमाणात वापरून ह्याचं संगोपन केलं जातं. दाना मिश्रण, थोडाफार ओला चारा, थोडाफार कोरडा चारा आणि व्यवस्थित पाणी आणि दवाया म्हणजे जे काही औषध वगैरे असतात. आता इथे बघू शकता, हे थोडेसे औषध वगैरे त्यांनी इथे ठेवलेले आहेत. ह्या गोष्टी अशा पद्धतीने संगोपन करावं लागतं. ही आहे Haidrabadi ब्रीड. आता Haidrabadi ब्रीड ही तुम्हाला सांगितलं, विक्री जर पाहायला गेलं एक तर ब्रीडर, टॉप क्वालिटीचे ब्रीडर शौकीन लोक पाळण्यासाठी घेतात. दुसरा मुद्दा येतो, हैदराबादीला तुम्ही बकरी ईदसाठी पण चांगले चांगले जे सुंदर असलेले, सुंदरता असलेले बोकड बकरी ईदला पण विकले जातात. तर हे मार्केट आहे हैदराबादीचे काही दिग्गज नामवंत पण आपल्याकडे आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देतो. ह्या स्वरूपात जर करायचं असेल तर हे Haidrabadi ब्रीड तुम्ही करू शकता. आता राहिला माझा प्रश्न, हा Haidrabadi व्हिडिओ बकरीच्या संदर्भात बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सर तुम्ही जी माहिती सांगता या 32 ब्रीडच्या संदर्भानं वेगवेगळी माहिती पद्धतशीर सांगायला, तुम्हाला कसं वाटलं? तुमची माहिती चांगली भेटली का? तुम्हाला हा फार्म कसा वाटला? एक ओळ लिहून पाठवायची. व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, कारण खूप मेहनतीनं आणि अभ्यासाने ही व्हिडिओ बनवायलो आणि हे 32 व्हिडिओ आहेत, सलग एकामागे एक पाहून घ्यायचे. तुम्हाला कोणती लाईन कोणती ब्रीड चांगली वाटते मला लिहून पाठवा. धन्यवाद. आणि विशेष धन्यवाद, मी हा व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो होतो हैदराबादमध्ये, मी ओल्ड सिटीमध्ये आहे, चारमिनारच्या बाजूला माशाअल्लाह आय्य goat farm. इथं इक्बाल भाईचं goat farm आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. कधी जर ह्या लाईनवर काम करत असेल त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.